सोशल मीडियावर आक्षेपार्ह विधान, बारावीतील विद्यार्थ्याला पोलिसांनी केले जेरबंद. महापुरुषांच्या नावाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह विधान केल्याने पुसद शहरात तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी या प्रकरणी विद्यार्थ्याला ताब्यात घेतले आहे. सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराज आणि संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने पुसद शहरात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी आरोपीचा तात्काळ शोध घेऊन शहरातील एका महाविद्यालयातून बारावीची परीक्षा देणाऱ्या 19 वर्षीय राज सतीश खंदारे या विद्यार्थ्याला ताब्यात घेतले आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.